जगतापवस्ती इयत्ता तिसरी. प्रयोगाचे नाव ज्वलनासाठी ऑक्सिजनचा उपयोग.
प्रयोगासाठी लागणारे साहित्य: ग्लास, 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 पाणी,
हं.
डिश, मेणबत्ती, अ, माचीस.
कागद.
आता आपण अ, मेणबत्ती पेटवून घेऊयात.
तशी पकडतो.
आता त्यामध्ये पाणी ओतून घेऊयात.
चिकटली आहे का व्यवस्थित? हं. वत सौम्य पाणी.
आता त्यावर आपण ग्लास ठेवून घेऊयात. तर आता आपल्याला काय होताना दिसतंय की ग्लासमध्ये जवळ उच उष्णता आहे तेवर ऑक्सिजन आहे तेवर अ, मेणबत्ती चालू राहिली आणि मेन ऑक्सिजन संपले तेव्हा मेणबत्ती विझलेली आहे आणि हळू त्याच वेळी थोडं थोडं पाणी वरती येत आहे.
ऑक्सिजन, ऑक्सिजन. त्याच वेळी काय झालेले आहे? कशामुळे?
कारण ग्लासमध्ये ऑक्सिजन होतं, ते संपलं तेव्हा मेणबत्ती विझली आणि पाणी हवेच्या दाबामुळे पाणी वरती आलेलं आहे.
हं. आणि हवेच्या दाबामुळे. हं, छान.